विकी कौशलचा ड्रीम प्रोजेक्ट आणि बहुप्रतीक्षित असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित chhaava चित्रपटाच्या केवळ एक मिनिटाच्या टीझरने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला होता. आधी chhaava चित्रपट हा pushpa two सोबत रिलीज केला जाणार होता. मात्र या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलून हा चित्रपट फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रदर्शित करण्याचा निर्णय chhaava चित्रपटाच्या टीमने घेतला होता. दरम्यान या चित्रपटाची रिलीजची नक्की तारीख समोर येत नव्हती, त्यामुळे याची उत्सुकता सर्वांनाच होती. मात्र आता छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या vicky kaushal याने स्वतः या चित्रपटाचे नवीन पोस्टर सोबत प्रदर्शनाची तारीख देखील इंस्टाग्रामवर पोस्ट केली आहे. एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून त्यांच्या छाव्याची ही जीवनगाथा मोठ्या रुपेरी पडद्यावर संपूर्ण जगभरामध्ये आता दिसणार आहे. विकी कौशलने छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं पोस्टर इंस्टाग्रामवर पोस्ट केलं आणि यासोबत लिहिलं, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी पार पडला होता. या दिनाचं औचित्य साधत आज बरोबर तीनशे चौवेचाळीस वर्षांनंतर आम्ही महाराजांची यशोगाथा मोठ्या पडद्यावर घेऊन येत आहोत. chhaava हा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच विकी कौशलनं या चित्रपटाचा ट्रेलर हा बावीस जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येईल अशी माहिती देखील दिली आहे. त्यामुळे आता या बहुप्रतीक्षित chhaava चित्रपटाच्या ट्रेलरची वाट सर्व चाहते बघत आहेत, कारण केवळ एका मिनिटाच्या टीझरने संपूर्ण थिएटर हादरवून सोडणाऱ्या या chhaava चित्रपटाचे ट्रेलर वातावरण शिवमय करणार यात कोणतीच शंका नाही.